भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रेंच्या जनता दरबाराला मुहूर्त काही सापडेनासा झालाय. लोकसभा निवडणुका पार पडून 6 महिने उलटले तरीही बदलापूरकरांना खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या जनता दरबाराची अद्यापही प्रतीक्षाच आहे. बदलापूरकरांनी मोठ्या आशेने सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पारड्यात आपलं मतदान केलं. बाळ्यामामा खासदार होऊन आपल्या अडचणी सोडवतील अशी अपेक्षा बदलापूरकरांची होती. मात्र 6 महिने उलटले तरी जनतेचे प्रश्न ऐकण्यासाठी खासदार साहेबांच्या जनता दरबाराला मुहूर्तच मिळेनासा झालाय का, असा प्रश्न बदलापूरकरांना पडलाय. लोकसभा निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी बदलापुरातील नागरिकांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी जनता दरबार भरवणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या 6 महिन्यांनंतरही हा जनता दरबार अद्याप भरलाच नाही. बदलापूर शहरातील अनेक समस्या तातडीने सोडवण्याची गरज असून त्यासाठी नागरिक खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या जनता दरबाराकडे डोळे लावून आहेत. खासदार साहेबांची भेट घेऊन समस्या सोडवण्यासाठी बदलापूरकर प्रतीक्षेत आहेत. रेल्वे सेवा, महिला सुरक्षा, पाणी पुरवठा, रस्ते, वाहतूक कोंडी आणि अनियमित वीज पुरवठा अशा विविध समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. बदलापुरात जनता दरबार भरवून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणार असे खासदारांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं. मात्र निवडणुकीनंतर 6 महिने उलटले तरी जनता दरबार भरवण्यासाठी मुहूर्तच सापडत नसल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. बदलापूर हे झपाट्याने विकसित होत असलेलं शहर असून वाढत्या लोकसंख्येमुळे नागरी सुविधा अपुऱ्या पडत आहेत. स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधीकडे वारंवार तक्रारी केल्या जात असल्या तरी लोकसभेतील खासदारांकडूनही प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे. त्यामुळं बदलापुरातील जनता दरबार भरवण्यासाठी अजून किती मुहूर्त पाहावे लागणार याचं उत्तर मात्र अनुत्तरित आहे.
नाही, आता दौरा करताना ॲक्च्युअल मी दौरा नाही करणार. आता माझं हे आटोपलं ना अधिवेशन, तर मी इथे एक जनता दरबार भरवणार, जेणेकरून काय होईल, सगळ्या संबंधित डिपार्टमेंटचे लोक तिथं असतील आणि मग ते लोकांसमोरच उत्तर देतील.
सर, आणखी एक
आणि मग त्याचं
पूनम मॅकेटिस, BN news, Badlapur.